आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेशी संबंधित निधी न मिळाल्याबद्दल आज लोकसभेत गदारोळ झाल्यामुळे लोकसभेचं कामकाज तहकूब करावं लागलं. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान काँग्रेस, द्रमुक, तृणमूल काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी तामिळनाडू, पश्चिम बंगाल आणि इतर राज्यांसाठी प्रलंबित निधीवरून गोंधळ घातला. पुरवणी प्रश्नांना उत्तर देताना ग्रामीण विकास राज्यमंत्री चंद्रशेखर पेम्मासानी यांनी पश्चिम बंगालमध्ये मनरेगा निधीचा गैरवापर आणि योजनेच्या अंमलबजावणीत अनियमितता असल्याचं सांगितलं. तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल सरकारांना निधी वितरित करण्यासाठी अनुपालन अहवाल सादर करण्याची विनंती केली. मात्र या उत्तरावर असमाधानी असलेल्या विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभागृहात गोंधळ घातला. दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या घरातून रोकड जप्त केल्याच्या मुद्द्यावरून राज्यसभा अध्यक्ष आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज संध्याकाळी सभागृह नेत्यांची बैठक बोलावली आहे. हा गंभीर विषय असून त्यावर लवकरात लवकर तोडगा काढला जाईल, असं जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. आंबेडकरवादी महिला संघ तसंच Ambedkar rights women's help group तर्फे जागतिक महिला दिवस आणि महाड संग्राम दिवस असा संयुक्त कार्यक्रम डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन बानाई इथं दिनांक तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता घेण्यात येणार आहे. या वर्षीच्या जीवनगौरव पुरस्काराच्या मानकरी डॉक्टर रुपाताई बोधी आहेत. त्यांच्या चौवेचाळीस वर्षांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. राष्ट्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात अनुगुंज वार्षिक सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव नुकताच पार पडला. या बहुप्रतीक्षित महोत्सवात क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. अनुगुंज महोत्सवाचं उद्घाटन नागपूर विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या हस्ते झालं. डॉक्टर माधवी खोडे चौरे या विद्यापीठाच्या प्रथम महिला कुलगुरू असून ही एक ऐतिहासिक उपलब्धता असल्याचं प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर म्हणाले. चंद्रपूरचे आराध्य दैवत असलेली माता महाकाली यात्रा महोत्सव पुढील आठवड्यात तीन एप्रिलपासून सुरू होत आहे. सदर यात्रा पंधरा एप्रिलपर्यंत राहणार असून अकरा ते पंधरा एप्रिल या कालावधीत मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी राहण्याची शक्यता आहे. माता महाकाली यात्रा परिसराची पाहणी करून जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी यावेळी विविध विभागाच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. तसंच आमदार सुधीर मुनगंटीवार आणि आमदार किशोर जोरगेवार यांनी भाविकांच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाला सूचना केल्या आहेत. I P L cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात सामना होणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. काल झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं लखनौ सुपर जायंट्सचा एक गडी राखून पराभव केला. लखनौनं दिलेल्या दोनशे दहा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्लीनं एकोणीस षटकं आणि तीन चेंडूत नऊ गडी गमावून दोनशे अकरा धावा करत हा सामना जिंकला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.